रामकृष्ण हरी मंडळी, अर्थ या आपल्या यूट्यूब वाहिनीवर मी आपलं हार्दिक स्वागत करतो. आजचा भाग आहे कमी व्याजदरामध्ये गृहकर्ज कसं मिळवायचं. हो, गृहकर्ज आज प्रत्येक दुसऱ्या मध्यमवर्गीय व्यक्तीची गरज झालेली आहे आणि त्यामुळे आपल्याला पर्याय नसल्याने गृहकर्ज हा घ्यावाच लागतो. त्यात सर्वात महत्त्वाचा घटक ठरतो तो म्हणजे व्याजदर. तर आपण शोध घेतो की कमीत कमी व्याजदरामध्ये आपल्याला गृहकर्ज मिळावं. तर यात गृहकर्जासाठी अर्ज करताना या तीन महत्त्वाच्या गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायच्या आहे आणि त्यातली पहिली गोष्ट आहे, आपला सिबिल स्कोर चांगला असतानाच गृहकर्जासाठी अर्ज करायचा. हो, सिबिल स्कोर 750-800 असताना आपल्याला बँक आणि वित्तीय संस्था कमीत कमी व्याजदरामध्ये गृहकर्ज देतात आणि त्यामुळे जेव्हा पण आपण गृहकर्जासाठी अर्ज करत आहात तर लक्षात घ्या, जर त्या आधी आपण कोणतेही कर्ज घेतले असतील, त्यामध्ये मग आपलं व्यक्तिगत कर्ज असेल, पर्सनल लोन असेल किंवा मग आपण कोणते उपकरण घेण्यासाठी घेतलेला कर्ज असेल, मोबाईल असो, गाडी असो, तर ह्या सगळे जे कर्ज आहेत ते शक्य असेल तर ते आधी बंद करा. त्याची पूर्ण परतफेड करून ते कर्ज बंद करा आणि काही कालावधी जाऊ द्या. आपला सिबिल स्कोर हा चांगला होईल आणि चांगल्या झाल्याने आपल्याला या गृहकर्जात फायदा मिळेल आणि कमीत कमी व्याजदरामध्ये आपल्याला गृहकर्ज मिळेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कमी व्याजदराच्या बँक वित्तीय संस्थेचा शोध. हो, आपल्या अवतीभोवती आपण सगळ्यात आधी अर्ज करतो ते म्हणजे आपला खाता जिथे असेल त्या बँकेमध्ये आणि त्यात आपल्याला बाजारपेठ फिरण्यासाठी आपण आपली शक्कल लढवतच नाही आणि त्यात जे मिळेल त्या व्याजदरात आपण कर्ज घेतो. तर अशी चूक करू नका. बँकेचे व्याजदर तर आपण जाणून घ्याच, पण त्यासोबतच इतर संस्था ज्यात नॉन बँकिंग फायनान्स कंपनीज यामध्ये आपण व्याजदर किती आपल्याला मिळू शकतं याची चौकशी नक्की करा. आणि त्यासोबतच आपण जो गृहकर्ज घेणार आहोत त्यासाठी जो संरक्षण विमा त्यात आपल्याला दिला जातो त्यावर आकारल्या जाणाऱ्या व्याजदराचं गणित सुद्धा आपल्या बँक किंवा वित्तीय संस्थेकडून नक्की घ्या. आणि तिसरी आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे गृहकर्ज घेतल्यानंतरही हा व्याजदर हा काही स्थिर नाही राहत. हो, हा व्याजदर हा तरल व्याजदर असतो, ज्याला म्हणतात फ्लोटिंग रेट ऑफ इंटरेस्ट. याचा अर्थच व्याजदर हा काळांतराने प्रत्येक 6 महिने वर्षभराने रेपो रेट्स बदलामुळे किंवा त्या संस्थेच्या इतर खर्चा PLR रेट्समुळे हा बदलत जातो आणि त्यामुळे हा व्याजदर वाढतो. तर आपल्या व्याजदरावर सुद्धा लक्ष ठेवा. तो जर इतर बाजारात उपलब्ध असलेल्या गृहकर्जांपेक्षा जास्त असेल, 2, 3, 4, 5% जे पण असेल तो जास्त असेल, तर आपल्या चालू असलेल्या बँक किंवा वित्त संस्थेमधून आपण हाच कर्ज कमी व्याजदर आकारल्या जाणाऱ्या वित्त संस्थेमध्ये स्थानांतर करू शकता आणि या प्रकारे आपल्या मुद्दल रकमेवर आपण परतफेड करत असलेला व्याज हा कमीत कमी असताना आपण आपला गृहकर्ज पूर्ण करू शकता. आशा करतो आजचा हा भाग आपल्याला आवडला असेल. आवडला असेल तर आपली आवड नक्की दर्शवा, आमच्या वाहिनीचे सदस्य व्हा. आजसाठी इतकंच, थांबतो या इथेच. भेटूया पुढील भागात अधिक माहितीसहित. रामकृष्ण हरी, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय हिंद, जय महाराष्ट्र.